कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
नमस्कार. तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेले युवक सरस आपला वेळ हा मौज मजा मस्ती करण्यासाठी घालवतात, परंतु त्यालाही काही अपवाद युवक असतात. गावातील शेतकऱ्यांचा मुलगा म्हणजे लवकेश वासुदेव गवस हा आपल्यासोबत आहे. लवकेश, सर्वप्रथम तुझं कोकण माझा ब्रेकिंगवरती आम्ही स्वागत करतो.
आपलं पण मी मनापासून आभार मानतो, कारण आमच्यासारख्या इथे गावाकडच्या विद्यार्थ्यांना म्हणा किंवा असे जे आर्मीसाठी किंवा पोलीस भरतीसाठी तयारी करतात त्यांना प्रोत्साहन द्यावं यासाठी आपण इथे आला, यामुळे आपले पण मी मनापासून आभार मानतो.
लवकेश, सर्वप्रथम तुला विचारतो की सैन्यामध्ये तुझी भरती व्हावी हे तुझं लहानपणापासून ध्येय होतं की तुला घरातून असं हे होतं?
सर्वप्रथम सांगायचं झालं तर लहानपणी आपल्या शाळेमध्ये कोणी विचारलं तू काय करणार, तर एक सहजच आपल्या मी म्हणायचो की आर्मीत भरती होणं, आर्मीत भरती होणं. पण त्यावेळी काय आर्मी असते हे मुळातच माहीत नव्हतं. जसं जसं मग 10वी झाली, 12वी झाली, त्यावेळी मी पाहिलं की या सध्याच्या जगात नोकरी मिळवणं ही सर्वात कठीण बाब आहे. त्यात जर आपण आता जर सध्याची परिस्थिती पाहिली तर नॉर्मली गोव्यामध्ये गेल्यानंतर 10-15 हजाराची नोकरी आरामात मिळते. पण मी विचार केला की जे मला पूर्वीपासून जे हवं होतं आणि जे मला आता आर्मीसाठी मला जे एज्युकेशन पाहिजे होतं ते मी त्यावेळी माझं एज्युकेशन पूर्ण झालेलं. मी म्हटलं आता हीच वेळ आहे. त्यानंतर आमचे मला सहकार्य करणारे असे त्या त्या क्षणी वेळोवेळी माझ्या देवाच्या कृपेने या जागेवर जे आपण आहे ते माझे पूर्वजांची जागा, त्यांच्या कृपेने क्षणोक्षणी मला ती व्यक्ती मिळाली ज्यांनी मला योग्य असं हे केलं, पाठिंबा दिला, मार्गदर्शन केलं. त्यामुळे मी त्यावेळी मला माझ्या मामाची मुली त्यांनी मला सांगितलं की तू आता तयार झालेला आहेस, तू आता दे. माझा मामाचा मुलगा पण सध्या सेवेत आहे, त्याने पण सांगितलं की आता नाही, तू 12वी तुझी झालेली आहे, तू आता ट्राय करू शकतो. तर त्यावेळी मी पहिली SRPF भरती, SRPF भरती दिली. त्यामध्ये माझा वेळ खराब म्हणायला हरकत नाही, 97चं लागलं मेरिट आणि मला पडलेलं 89. तर तिकडे फेल झालो. नंतर मी ही भरती दिली. आता या भरतीत देवाच्या कृपेने, माझ्या देवीच्या आशीर्वादाने आणि माझ्या पूर्वजाच्या पूर्वपुण्याने माझं इथे सिलेक्शन झालं.
बरोबर. एकूण सैन्य भरती व्हावी यासाठी तू काय काय मेहनत घेतली?
मेहनत म्हणजे आता जेव्हा आपण फिजिकलला जातो, फिजिकल हे सकाळचं 2ला, 1:30ला किंवा 12च्या जी काय असते कारवाई असते ती 12च्या नंतर. त्यावेळी माझा उस्पातला एक संघ, माझा खास मित्र, त्या पिकुळ्यातला एक मित्र, आम्ही काय करायचो की रात्री अपरात्री 3:30 2च्या आसपास आम्ही रनिंग करायचो. सकाळीचा करायचो, इव्हिनिंगला करायचो. त्यानंतर अभ्यासला मला मी सांगितल्याप्रमाणे मला योग्य ते वेळ व योग्य असे संगत मिळाली. त्यावेळी अभ्यासाला पण मला एक गोव्यातला माझा होता मित्र, त्याने मला योग्य असे हे केलं पाठिंबा दिला, त्यामुळे ती मेहनत घेतली. बाकी सगळं देवाच्या ह्याच्यावर होतं. देवाने माझ्या कष्टाचं फळ मला दिलं.
सैन्य भरती होण्यासाठी तुला कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी तू कोणकोणते आणि कशा प्रकारे परिश्रम घेतले?
अडचणी म्हणजे सैन्यात सध्याच्या परिस्थितीत जर तुमच्या हातात असे काय आहे तर ते आहे फिजिकल आणि एक्झाम. तर फिजिकलला मला हेच टफ होतं की आम्ही काय करतो, जनरली पोरं करतात की सकाळी 5ला उठून 4ला उठून रनिंग करतात, पण सकाळची जी आपण 4ला 5ला जे करतो रनिंग त्यावेळी वातावरण पूर्ण वेगळं असतं. पण त्यावेळी तिकडे कसं असतं, तुम्हाला ते 12 1:30 वाजेपर्यंत जोपर्यंत तुम्ही रनिंगला तयार तुम्हाला ते नाही नेत तोपर्यंत तुम्ही बसून असतात. तुमचे पूर्ण बॉडीचे पार्ट्स पूर्ण सगळं थंड झालेलं असतं आणि त्यावेळी अचानक तुम्हाला ते रनिंगला नेतात. हीच मला सर्वात एक टफ होते की बाबा त्यावेळी आपण ते त्या कंडिशनची आता म्हणजे त्या कंडिशनला आपण कसं तयार व्हायचं आहे, त्या कंडिशनची प्रॅक्टिस आता काय करावी, यासाठी आम्ही उपाय केला. आम्ही 2 वाजता 3:30ला म्हणजे 4च्या अगोदरच असं आपण 1-2 आठवडे मी जायच्या पूर्वी, म्हणजे माझे फिजिकल होतं 12 डिसेंबर 2023ला, त्याच्यापूर्वी मी याची तयारी केलेली आहे. म्हणजे त्या ती कंडिशन सगळ्यात मेन असते, कारण त्या कंडिशनला तुमची बॉडी पूर्ण आरामात असते, तिला काहीच नाही. म्हणजे अक्षरशः जर तुम्ही एक चक्कर मारलात मग तुमचे पाय पूर्ण पॅक होतात. त्या कंडिशनची मी तयारी केली की डायरेक्ट उठायचं आणि हलकंसं वॉर्मअप करायचं, रनिंग करायची. त्यामुळे आम्ही काय केलं, 2 आठवडे जायच्या पूर्वी याची प्रॅक्टिस केल्या कारणाने त्या कंडिशनची सवय झाली की बाबा 2ला जरी आम्हाला म्हटलं चला पळायला चला, 1:30ला जरी म्हटलं तरी आम्ही होतो तयारी. आणि त्यामुळे त्या कंडिशन तयारी केल्यामुळे मला ती कंडिशन तिकडे फेस करताना सोपी गेली. दुसरं म्हणजे एक्झामचं मला काहीच माहीत नव्हतं की बाबा आर्मीचं पॅटर्न काय असतो, कसं असतो, काय असतो. तर सध्या पण आता तो मोहन देसाई म्हणून हवालदार आहे तो आता, त्याने मला सांगितलं की SK publishing म्हणून एक पुस्तक आहे, त्या पुस्तकाचा कर अभ्यास. तर मी ताबडतोब ते पुस्तक ऑनलाईन घेतलं, त्या पुस्तकाचा पुरेपूर अभ्यास केला आणि त्यामुळे एक्झाम पण मला एवढी सोपी गेली की मला अजून पण त्या एक्झामचं एक माहिती आहे की मी एकच प्रश्न चुकीचा गेला आहे, बाकी माझे सगळे बरोबर आहे.
निश्चितच सैन्य भरतीत तुझा प्रवेश झाला, सैन्य भरतीत तू प्राधान्य मिळवलं आणि सैन्य भरतीत प्रवेश झाल्यानंतर त्याचा अनुभव तुला कसा आला आणि त्या अनुभवाबरोबर तुझ्या स्थानिक मित्र असो, मित्रपरिवार असो किंवा तुझ्या अजून कुठेतरी मित्रपरिवार असेल, त्या मित्रपरिवाराला तू कोणता संदेश देशील, त्यांना तू काय सांगशील?
सर्वप्रथम म्हणजे मी तुम्हाला एकच म्हणतो की आर्मी म्हणा, कुठली पण फोर्स म्हणा, जी बाहेरून तुम्हाला दिसते, बाहेरून काय म्हणतात रुबाब आहे काय आहे, पण आतून तिचं पुरेपूर रूप वेगळं आहे. तुम्हाला आतून ते जेवढं होईल तेवढं स्ट्रॉंग बनवतात, मॅच्युअर बनवतात आणि संपूर्ण जे तुम्ही काम केलं नाही ते पण तुम्हाला करावं तिथे लागतं आणि त्या कामात पण तुम्हाला प्रॉपर ते निपुण बनवतात. म्हणजे आर्मी म्हणा किंवा कुठली फोर्स म्हणा, तुम्हाला सर्व बाबतीत प्रॉपर बनवते. तुम्ही कुठल्याच बाबतीत त्या क्षेत्रात गेल्यात मग कमी राहत नाही. त्यामुळे मी तर म्हणतो की युवकांना हेच म्हणू इच्छितो की आपल्याला जी फोर्स मिळेल त्या फोर्समध्ये आपण सेवा देण्याचा प्रयत्न करावा, कारण कुठलीच फोर्स उच्च निच्च नाही आहे. सगळ्या फोर्स सेमच काम करतायत. सगळ्या फोर्सला एकच आहे की देशाचं रक्षण. त्यामुळे मी तर म्हणतोय की आपण देशासाठी आपण सेवा द्याव्यात.
निश्चितच आजचे जर युवक पाहायला गेले तर तोडक्या मोडक्या पुंजीवरती गोव्यासारख्या कंपनीमध्ये कामाला जातात, परंतु असे आर्मी म्हणा किंवा पोलीस म्हणा अशी मेहनत घेण्यासाठी ते पाठीमागे वळले जातात, पाठीमागे वळतात. परंतु अशा युवकांना कोणत्या प्रकारे चांगलं मार्गदर्शन मिळेल आणि कोण असं चांगलं मार्गदर्शन देऊ शकतं किंवा अशा मार्गाकडे वळण्यासाठी युवकांनी काय केलं पाहिजे, काय सांगाल आपण?
आता सध्याच्या परिस्थितीत मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की सध्या जॉबचं आपण खूप पाहिलं आहे की जॉबच नाही आहे आता. जो कोणतो आता आपल्या आपणच बघा, आपण महाराष्ट्रातले असून <clears throat> म्हणजे आपण महाराष्ट्र असून गोव्यावर आहे पूर्ण डिपेंड. म्हणजे हे खरं बघायला गेलं तर म्हणजे चांगलं नाही आहे. कारण महाराष्ट्रातला लोक जर बाकीच्या स्टेटमध्ये कामाला जातोय तर असे बाकीचे पण आहेत जे स्टेट आहेत जे आपल्याकडे येतात, तर त्यांचे आणि आमची कंपॅरिझन होते आता. तर मी म्हणतो की आपल्याला जर घरची परिस्थिती म्हणा किंवा काय म्हणा जर होत नसेल तर आपण जॉब करावाच, पण साईड बाय साईड आपण हे पण, मी पण माझं 12वी झाली, मी सेकंड इयरला होतो आणि मी इथे झालो आहे. म्हणजे मी हे कॉलेज पण करत होतो आणि इथे पण बघत होतो. असं म्हणतोय की थोडं ॲडजस्टमेंट करून आपण इथे पण पाहू शकतो आणि आपलं काम पण करू शकतो. आणि कारण माझ्यासोबत एक युपीचा होता, तो पण सेम असंच होता की त्याचं पण घरात कंडिशन चांगली होती, तो जॉब करायचा, तो पण जॉब कुठला हे पार्सलचं आपलं, आणि तो माझ्यासोबत आता ट्रेनिंग करून पासआउट झाला आहे. तो सांगत होता की त्यांनी खूप हे केलं काय केलं, पण तसंच म्हणतोय त्या पोरात फक्त जिद्द असायला पाहिजे की आपण करू शकतो किंवा करणार. जिद्दचं काय नाही, माणसाच्या मनात असेल तर ते ऑटोमॅटिक होऊन जातं, फक्त थोडी ॲडजस्टमेंट करावी लागेल, बाकी होऊन जातं.
निश्चितच हा होता लवकेश गवस, जो पिकुळे दोडामार्ग तालुक्यातील अतिशय दुर्गम असलेला भाग म्हणजे पिकुळे गाव आणि या पिकुळे गावातील लवकेश गवस अतिशय कष्टाळू आणि शेतकऱ्याचा मुलगा, ज्याने जिद्द आणि चिकाटी मनाशी बाळगून एक नाविन्यपूर्ण असं नाव ज्याने पिकुळेसारख्या दुर्गम भागात कमावलं आणि आर्मीमध्ये सैन्य दलामध्ये ज्याने आपलं नाव केलं तो म्हणजे लवकेश गवस आपल्या कोकण माझा ब्रेकिंग न्यूजशी जोडला गेला. लवकेश, तुला पुढील वाटचालीसाठी, भावी वाटचालीसाठी कोकण माझा ब्रेकिंग न्यूज कडनं मी भरभरून शुभेच्छा देतो.